उन्हाळ्याच्या दिवसात आपण वाळवणाच्या रेसिपी तर करतोच, पण इतरसुद्धा काही पदार्थ वाळवून ठेवत असतो. सध्या भरपूर असलेल्या उन्हाचा उपयोग करून पावसाळ्यामध्ये हे शेंगदाणे कसे चांगल्या प्रकारे टिकवायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. पावसाळ्यामध्ये शेंगदाणे खराब होतात किंवा त्यांना बुरशी लागते. दरवर्षी मी पावसाळ्यासाठी असे शेंगदाणे बरणीत भरून ठेवते. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. इथं मी 2 किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं आपण शेंगदाणे घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. इथं असे चांगले टपोरे मोठे शेंगदाणे मी घेतलेले आहेत. बाजारातून आपण शेंगदाणे आणतो त्यावेळी त्यामध्ये थोडासा ओलसरपणा शिल्लक असतो आणि पावसाळ्यामध्ये आपण हा शेंगदाण्याचा पुडा जरी एखाद्या डब्यात ठेवला तरीसुद्धा त्याला लगेच बुरशी पकडते. आता एका परातीमध्ये इथे शेंगदाणे घेतलेत. मी इथं 2 परातीमध्ये शेंगदाणे घालून असे पसरवून घेतलेत. शेंगदाणे आपण इथं पहिल्यांदा निवडून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे वाळत घालताना ह्याच्यातले खराब शेंगदाणे निवडून काढायचे. काही छोटे कोंब आलेले शेंगदाणे, काही टरफलं असतील तर ते आपण काढून टाकायचे आहेत. आणि एखादं पातळ दुहेरी असं कापड या शेंगदाण्यावर घालून आपण ते उन्हात ठेवायचं आहे. साधारण 5 दिवस रोज मी कडक उन्हात हे शेंगदाणे वाळवून घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी शेंगदाणे वाळत घालताना त्यावरचं कापड बाजूला काढून शेंगदाणे थोडेसे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या शेंगदाण्यांना व्यवस्थित ऊन लागेल. 5 दिवस कडक उन्हामध्ये हे शेंगदाणे व्यवस्थित असे वाळवून घेतलेत. तुम्हाला इथं शेंगदाण्याचा खळखळ आवाज येत असेल. शेंगदाणे आपले मस्त वाळलेले आहेत. शेंगदाणे इथं डार्क दिसत आहेत. शेंगदाण्याच्या सालाचा रंगसुद्धा बदलला आहे, म्हणजे ते व्यवस्थित असे वाळलेले आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकताय शेंगदाण्याची सालं इथं सहज निघतायत. इथपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे वाळवायचे. आता तुम्ही इथं बघू शकताय अगदी सहज इथं सालं निघतायत. आता हे शेंगदाणे स्टोअर करण्यासाठी मी इथं एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. बिर्याणीसाठी आणि रोजच्या भाज्यांच्या ग्रेव्हीसाठी लागणारा कांदा हा वर्षभरासाठी कसा वाळवून टिकवायचा याबद्दलचा केलेला व्हिडिओ मागच्या वर्षी मी अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उपवासासाठी वर्षभर टिकणारे बटाट्याचे वेफर्स आणि तांदळाच्या पांढऱ्या शुभ्र अशा तिप्पट फुलणाऱ्या पापड्या या व्हिडिओची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा.
काही जण या शेंगदाण्याला सुकवताना थोडंसं मिठाचं पाणी वापरतात, पण असं खरं तर मिठाचं पाणी वगैरे न वापरतासुद्धा आपले हे शेंगदाणे छान या बरणीमध्ये टिकतात. या काचेच्या बरणीचं झाकण असं आतून रबर असलेलं घ्यायचं आहे, त्यामुळं पावसाळ्यातल्या ओलसर हवेचा अजिबात या शेंगदाण्यांवर परिणाम होत नाही. अशा या एअरटाईट बरणीमध्ये आपले हे शेंगदाणे अगदी वर्षभरसुद्धा चांगले राहतात. पावसाळ्यासाठी या पद्धतीनं तुम्ही यावर्षी शेंगदाणे नक्की स्टोअर करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मित्रमैत्रिणी आणि परिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.